नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मस्त अशी उपवासाची रेसिपी बनवणार आहोत. आता सोमवारपासून नवरात्र चालू झालेले आहेत, तर आपण दररोज वेगवेगळ्या रेसिपीज उपवासाच्या टाकणार आहोत. तर व्हिडिओ नक्की दररोज बघत जा मैत्रिणींनो. तर मी ते रताळी घेतलेली आहे, रताळी उकडून घेतलेली आहे. गावठी असतात ना लालवाली, ती घेतलेली आहे मी. आणि दोन ते तीन शिट्ट्या स्वच्छ अगोदर धुवून घ्यायचे, नंतर कुकरला लावायचे. तर दोन ते तीन शिट्ट्या देऊन मी शिजवून घेतलेले आहेत. थंड झाल्यानंतर आपल्याला वरची साल पूर्ण काढून घ्यायची, लाल असतं ते पण वरचं काढून घ्यायचं आहे आपल्याला. थंड झाल्यानंतर आपण छान असं आपण जसं पिठाचा गोळा बनवतो त्याचप्रमाणे आपल्याला मिक्स करून व्यवस्थित असा गोळा बनवून घ्यायचा आहे. करून बघा मैत्रिणींनो, खूप छान गोडाची मस्त अशी रेसिपी आहे. अगदी तुम्ही गुलाबजाम खाल्ल्यासारखं वाटणार तुम्हाला. वेगळी रेसिपी आहे, नक्कीच कोणाचे उपवास असतील तर त्यांनी नक्कीच ट्राय करा, करून बघा एक दिवस तुम्ही. तर कोणाला देताना सांगू नका की हे रताळ्याची गुलाबजाम आहे म्हणून, म्हणजे कळणारही नाही. तर आपलं छान रताळी असे छान मिक्स झालेले आहेत. नंतर इथे तीन ते चार चमचे मी मिल्क पावडर घेतलेली आहे मैत्रिणींनो. मिल्क पावडर टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे सगळं. मिल्क पावडर आणि रताळी एकजीव झाली पाहिजे इथपर्यंत आपल्याला मिक्स करायचं आहे. पिठाचा गोळा व्यवस्थित बनला गेला पाहिजे. व्यवस्थित मळून घ्या, गुलाबजामला चिरा वगैरे नाही पडला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर इथे छान मस्त असा प्लेन पिठाच्या गोळ्यासारखा आपला रताळीचा गोळा तयार झालेला आहे. वरून मी अर्धा चमचा तूप घेतलेला आहे. तूप साधंच आपल्याला वरून चिटकलं नाही पाहिजे म्हणून तर अर्धा चमचा मी तूप टाकून घेतलेला आहे. तूप टाकल्यानंतर परत एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जे म्हणजे पिठाला सगळं आपलं तूप लागलं गेलं पाहिजे. तर इथे मस्त असा रताळ्याचा गोळा तयार झालेला आहे बघा. आता तुम्हाला हवा तो आकार तुम्ही छोटे मोठे बनवू शकतात. तर बघा किती छोटे रताळी होते, मी उकडले, तुम्ही बघितले असाल तर भरपूर असे नऊ ते दहा गुलाबजाम तयार झालेले आहेत. आता छोटे छोटे मस्त असे आणि फुगतात पण मैत्रिणींनो, खूप छान लागतात. तुम्ही खाणार ना तर तुम्हाला कळणारही नाही की तुम्ही रताळ्याची गुलाबजाम खाताय म्हणून. उपवासाला नक्की करून बघा. नवरात्रीमध्ये कोणाचे उपवास असेल तर त्यांनी नक्कीच आवर्जून ही रेसिपी एकदा ट्राय करा. खूप छान वाटेल तुम्हाला खाल्ल्यानंतर आणि बनवायला पण एकदम सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तर तुम्ही समजा सा समजा साबुदाण्याची खिचडी बनवली, गोडाचा पदार्थ म्हणून हे बनवू शकता. तर इथे आपले सगळे गोळे असे छोटे छोटे मस्त असे तयार झालेले आहेत. तर आता आपण एक साईडला ठेवून देऊया. आता आपण पहिला पाक बनवून घेऊया. तर पाक झटपट कसा बनवायचा मैत्रिणींनो, इथे मी पॅन ठेवून घेतलेला आहे. दीड वाटी मी पाणी घेणार आहे. आपल्याला हा पाक एकदम घट्ट वगैरे करायचा नाही आहे.
दीड वाटी मी पाणी घेतलं, एक वाटी साखर घेणार आहे. आपला पाक झटपट होतो, जेवढं तुम्ही पाणी घेणार तेवढा साखरेचा वापर करा, झटपट पाक तयार होतो, वेळ लागत नाही. दीड वाटी पाण्याला मी एक वाटी साखर टाकून घेतलेली आहे. आता साखर वितळेपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्सचा वापर करू शकता गुलाबजाममध्ये. आता साखर आपली वितळते, गॅस फुल ठेवायचा आपल्याला. नंतर कमी गॅसवरती दोन ते तीन मिनटासाठी पाक व्यवस्थित बनवून घ्यायचा आहे आपल्याला. माझी गुलाबजामची रताळ्यांची गुलाबजामची रेसिपी मैत्रिणी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर आपण मस्त अशा दररोज वेगवेगळ्या रेसिपी उपवासाच्या बघणार आहोत पूर्ण नऊ दिवस, तर नक्कीच व्हिडिओ बघत जा. आणि हा माझा व्हिडिओ तुम्हाला पहिलाच मी व्हिडिओ टाकलेला आहे आपल्या उपवासाचा, गोडाचा म्हटलं टाकूया, पहिली गोडापासून सुरुवात करूया. तर उद्याची पण रेसिपी छान असणार आहे, वेगळी असणार आहे, तर नक्कीच उद्याचा व्हिडिओ पण बघायला विसरू नका. तर इथे साखर बघा वितळून झालेली, पाकाचा लगेच वेगळा कलर आलेला आहे. पटकन पाक तयार होण्यासाठी ना मैत्रिणींनो, जेवढं तुम्ही पाणी घ्याल तेवढी साखर घ्या, पटकन पाक तयार होतो. तर आता पाक झालेला आहे, आपण एक साईडला पाक थंड होण्यासाठी ठेवून देऊया. आता इथे कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये आपण तूप टाकून घेणार आहोत. मैत्रिणींनो काय करायचं, तूप वितळेपर्यंतच आपल्याला गॅस फुल ठेवायचा आहे. कारण काय होतं, आपलं तेलाचं वेगळं हे असतं आणि तुपाचं तूप फुल गॅसवरती जर ठेवलं तर तूप जळल्या पण जातं आणि तुम्ही जे गुलाबजाम बनवाल ते कच्चे राहणार. म्हणजे फ्लेम गॅसची कमी ठेवायची, कमी गॅसवरतीच आपल्याला गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. फक्त तूप गरम होईपर्यंत गॅस फुल ठेवा. आता गॅस म्हणजे गॅस फुल आहे माझा, तूप गरम झालेलं आहे. तूप एकदम पण खूप कडकडीत गरम करू नका मैत्रिणींनो, थोडंसं नॉर्मल गरम झालं पाहिजे आणि गॅस कमी करा. आता मी पहिला एक टाकून बघितलं, आपलं तूप बघा नॉर्मल गरम झालेलं आहे. आता एक एक करून मी एक बॅच पहिली तळून घेते आणि लगेच तुम्ही थावर लावू नका, थोडंसं त्यांना सेट होऊ द्या. कमी गॅसवरती छान मस्त असे ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. वेगळी रेसिपी आहे, युनिक रेसिपी, नक्कीच मैत्रिणी एकदा ट्राय करा आणि चवीला तर अप्रतिम लागते. तुम्हाला वाटणार नाही की तुम्ही रताळ्याची गुलाबजाम खाताय म्हणून. गॅस कमी ठेवलेला आहे, आता कमी गॅसवरती आपण ही गुलाबजाम सगळे तळून घेऊया. तर बघा कलर किती मस्त आलेला, खूप कुरकुरीत असे मस्त खळखळ आवाज येत होता. आता व्यवस्थित तूप आपल्याला नितरून, बिलकुल तूप पण राहत नाही मैत्रिणी त्याच्यामध्ये, तुम्ही बोलाल ना तूप बिलकुलही राहत नाही. आता दुसरी बॅच मी टाकून घेते, ते पण आपण क गॅस कमीच ठेवायचा आहे, कमीच गॅसवरती तळून घ्यायचे आहेत.
आता दुसरी बॅच टाकून घेतली. तुम्हाला ही माझी उपवासाची रेसिपी कशी वाटली ना नक्कीच सांगायला विसरू नका कॉमेंट बॉक्समध्ये. तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून, गावातून, देशातून बघतात तेही मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे मला तुम्हाला thank you बोलता येईल. तर इथे आता आपण दुसरी बॅच टाकलेली आहे. गॅस कमीच ठेवा. मस्त असा ब्राऊन कुरकुरीत होतात हे. तर आता ती दुसरी बॅच पण आपली तळून झालेली आहे. तर बघा कलर मस्त असा गोल्डन ब्राऊन आलेला आहे. आता एक साईडला आपला पाक पण थंड झालेला आहे, आपले गुलाबजाम पण तळून झालेले आहेत. तर एका ताटामध्ये मी सगळे काढून घेते. बघा अगदी छोटे छोटे चार ते पाच रताळे होते, तर भरपूर असे गुलाबजाम तयार झालेले आहेत. आता गुलाबजाम आपण एका वाटीमध्ये काढून घेणार आहोत, कारण थोडे आहेत म्हणून एका वाटीमध्ये काढून घेतलेत मी. आता याच्यावरून मी पाक टाकणार आहे. आता याच्यावरती आपण पाक टाकून घेऊया. तर बघा मी पाक टाकून घेतलेला आहे. पाकामध्ये मैत्रिणी मी वेलची पण टाकलेली आहे. तुम्ही खात खात नसाल तर टाकलं नाही तरी चालेल. तर उपवासाला वेलची चालते, म्हणजे तुम्ही नसाल खात तर नाही टाकली तरी चालेल. आता पाक आपल्याला झाकून ठेवायचं आहे, पाच ते सहा मिनटासाठी फक्त झाकून ठेवायचं आहे. मस्त असे लुसलुशीत आपली रताळ्याची गुलाबजाम तयार आहेत मैत्रिणींनो. तर या खाण्यासाठी करून बघा तुम्ही पण नक्कीच आस्वाद घ्या रताळ्याच्या गुलाबजामचा. तर मस्त असे एकदम रसदार झालेले मैत्रिणींनो, पूर्ण आतपर्यंत पाक मस्त असा मुरलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर नक्की करून बघा, तुम्ही पण आस्वाद घ्या या रेसिपीचा. आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली उपवासाची नक्कीच सांगायला विसरू नका. बाय.